आम्हाला अशी एखादी आता रेमेडी सांगा की जेणेकरून आम्हाला अपॉर्च्युनिटीज मिळतील, पैसे मिळतील, किंवा मग युजली एक आपण म्हणतो ना की हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम्स असतात घरात, ते एकदम नाहीसे होतील, तर अशी काही रेमेडी आहे का तुमच्या?
जरूर आहे. आपली अतिशय पवित्र अशी उत्तर दिशा ज्यावेळेला ऍक्टिव्हेट होते, तिथले भल्लाट, सोम, कुबेर हे पद ऍक्टिव्हेट होतात, तेव्हा लेफ्ट ब्रेथ ऍक्टिव्हेट होते आणि घरात स्थैर्य, आयु, मांगल्य हे सगळं दिसायला लागतं.
हम्म.
शून्य खर्चात 100% रिझल्ट देणारी रेमेडी मी तुम्हाला सांगते. रिव्हर पेबल्सचा वापर आम्ही करायला सांगतो. रिव्हर पेबल्समध्ये सतत जेव्हा पाण्याचा मारा त्या दगडांवर होतो त्यावेळेला घर्षणामुळे अग्नितत्व ऍक्टिव्हेट झालेलं असतं.
हम्म. बर.
वर्षानुवर्ष पाण्यात राहिल्यामुळे जलतत्व ऍक्टिव्हेट झालेलं असतं.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये कच्चेपणा जो असतो, पोकळपणा, तो निघून गेल्याने सज्जड पृथ्वी तत्व त्यात असतं.
ओके.
असे हे अतिशय पवित्र नदीतले गोटे, ज्याला रिव्हर पेबल्स म्हणतो, ह्याचा वापर वास्तूतले मोठे मोठे दोष घालवायला तुम्ही करू शकता.
हम्म. बर.
तुम्ही हे तुमच्या गावातून वाहणारी जी कुठली नदी आहे तिथनं आणून घ्यायचे.
हम्म.
त्यानंतर आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम या प्रभागामध्ये ते चढत्या क्रमाने ठेवायचे.
हा.
म्हणजे आग्नेय दिशेमध्ये 10 ठेवले, दक्षिण दिशेत 12 ठेवा, नैऋत्य दिशेत 15 ठेवा, पश्चिम दिशेत पुन्हा 10च ठेवा.
हम्म. बर. बर. ओके.
आणि नैऋत्यपर्यंतचे जे दगड आहेत त्याला तुम्ही येलो पेंट किंवा गोल्डन पेंट मारून ठेवू शकता.
ओके.
पश्चिमेला शनी आहे, राहू आहे, तिथे निळा रंग लावून ठेवा. हे दिसायला अतिशय सुंदर दिसतील.
ओके.
ह्याला तुम्ही कुंडीत ठेवू शकता, याला तुम्ही बाउलमध्ये ठेवू शकता.
हम्म. हम्म.
हे कशाही प्रकारे तिथे हे सेक्रेड अर्थ एलिमेंट जेव्हा तुम्ही एस्टॅब्लिश कराल त्यावेळेला त्या घरातले लहान मोठे वास्तुदोष निश्चितपणे कमी होतील.
हम्म.